माझा पण चहा झाला आहे. हो, मी चहा घेत आहे. वंदे मा बात खा. अच्छा, क्या बोल रहे आप? समझ में. मस्त छान वातावरण आहे. हो, nice nice, very nice, very nice. Thank you, thank you. अजून दाखवणार आहे. आत्ताशी जस्ट सुरुवात झालेली आहे. तिकडे पाण्याचा तलाव आहे मित्र, दिसत असेल ते पाणी आहे सगळं. हे आमची नारळाची झाडं आहेत. हे इकडं पण शेती आहे बघा मित्र. हे घर आहे. पंजाब से हो आप? अच्छा, आप पंजाब से है. सत श्री अकाल, नमस्ते. सत श्री अकाल, नमस्ते, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. हम पुणे से बात कर रहे हैं, बारामती, महाराष्ट्र से बात कर रहे हैं. यहाँ सब गन्ने की खेती है, गन्ना, मक्का, बाजरी. है हमारा घर. घर के छत का छत के ऊपर से हम लाइव ले रहे हैं. आप पंजाब से देख रहे हो तो बहुत बहुत शुक्रिया, बहुत बहुत धन्यवाद. पंजाब तो हमारे ह- हरियाली और रास्ता <laughs> सब ये हरियाली है. पंजाब तो भारत की शान है दोस्तों. हो, वहाँ गेहूँ अ, ये होता है. देखो, अभी सनराइज कैसा थोड़ा थोड़ा ऊपर आ रहा है. हो, एकामेकाला सहाय्य करू. बरा बराबर प्रताप दादा, तुमचं ज- अ, धोरण मला आवडतं मित्र. प्रताप दादा माझ्या टॉप टॉप फाईव्हमध्ये जर म- म्हणाला तर सर्वात टॉप फाईव्हमध्ये प्रताप दादा माझ्यातले फेवरेट आहेत मित्र, पहिल्यापासून. धन्यवाद H H x are records, धन्यवाद. आप लाइव पे आए, आप पंजाब से देख रहे हैं हमारा लाइव, बहुत बहुत शुक्रिया, बहुत बढ़िया, बहुत धन्यवाद. हो, तलाव आहे तिकडे, पाण्याचा तलाव आहे. त्या तलावात आपण गेलो तर पाण्याचा तलाव आहे प्रताप दादा. मी जरा हाईट करून दाखवतो तुम्हाला. स्वागतम दोस्तों, लाइव पे लाइक करो, शेयर करो.
बघा, ही मक्याची शेती आहे आमच्या दादांची. पक्ष्यांचे कसे सुंदर किलबिल आवाज येत आहेत मित्र. गुड मॉर्निंग दोस्तो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. बघा, अ, सूर्याचं तेज कसं चेहऱ्यावर पडलेलं आहे मस्तपैकी. आणि मित्र, चहा प्यायला या. Good morning, have a nice day, have a nice tea. Good morning मित्र, शुभ सकाळ, have a nice day. बघा, आता सूर्यनारायण हळूहळू कसे वर आलेले आहेत. शुभ सकाळ मित्र, आपला एकदम लाईव्ह असतो. गुड मॉर्निंग लाईव्ह, लाईव्ह दृश्य असतात आपले सगळे लाईव्हमध्ये. एकदम शुभ सकाळ.